तीन दिवसांच्या संघर्षानंतर थायलंड आणि कंबोडिया यांच्यात संघर्षविरामावर चर्चा करण्यास सहमती झाली आहे. दोन्ही देशांमध्ये तात्काळ संघर्षविराम व्हावा असं आवाह आवाहन संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी केलं आहे. दोन्ही देशांनी आपल्यातला वाद संवादाच्या माध्यमातून सोडवावा असं त्यांनी म्हटलं आहे. शांततापूर्ण तोडग्यासाठी सहाय्य करण्याची तयारीही त्यांनी दर्शवली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीही दोन्ही देशांना तात्काळ संघर्षविरामाचं आवाहन केलं. त्यांनी दोन्ही देशांच्या नेत्यांशी दूरध्वनीवरून संवाद साधला. या संघर्षात थायलंडचे चौदा नागरिक ठार तर इतर सेहेचाळीस जण जखमी झाले आहेत. हजारो वर्षांपूर्वीच्या शिवमंदिरावरून झालेल्या या संघर्षात थायलंडचे तब्बल दीड लाख नागरिक विस्थापित झाले आहेत. थायलंड आणि कंबोडिया यांच्यात सीमा भागात सुरू असलेल्या संघर्षाच्या परिस्थितीकडे भारताची बारकाईने नजर आहे असं परराष्ट्र मंत्रालयाने म्हटलं आहे. भारताचे दोन्ही देशांसोबत मैत्रीचे संबंध असून हा संघर्ष संपवण्यासाठी दोन्ही देश लवकरात लवकर पावलं उचलतील अशी आशा असल्याचं परराष्ट्र मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलं आहे. या दोन्ही देशात भा राहणाऱ्या भारतीय नागरिकांनी कुठलीही मदत लागल्यास तिथल्या दूतावासाशी संपर्क साधावा असं सांगत दोन्ही दूतावासांमधले हेल्पलाईन क्रमांक मंत्रालयाने जारी केले आहेत. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.